हे तर तुम्ही निमंत्रित नाही, थोडं आमचं झाल्यावर तुम्ही कोणी या.
हो, आम्हाला फक्त विचारच घेऊ द्या.
हे लावून देतो, लावून देतो.
येतात ते सुद्धा त्यांच्या मतदारसंघात जात नाही.
तानाजी सावंत हे शिवसेनेचे उपनेते आहेत, माजी पालकमंत्री, सन्माननीय आमदार आहे. त्यांच्या संपर्काच्या माध्यमातून नक्कीच त्यांचा इथं प्रत्येक संपर्क आहे असं माझं मत या ठिकाणी. आपल्याकडे काय माहिती आहे मला माहिती नाही, पण या बाबतीमध्ये योग्य ती चर्चा, योग्य ते निर्णय वरिष्ठ नेते मंडळी सांगतील. मी बोलण्यात पण नक्की मोठा नाही आहे. बस चला.
समर्थक म्हणतात की गेल्या 9 महिन्यापासून तानाजी सावंत यांचा फोटो टाळला जातोय त्यांना.
माझ्यापर्यंत तो काय विषय आलेला नाही, मला विषय काय माहिती नाही.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे तुमच्या पाठीशी आहे सुरज साळुंके यांच्याकडनं जे बॅनर लावले जातात आज कार्यक्रमात लावले, फोटो
तुम्हाला फोटो दाखवू का मी? आहे आहे, तुम्हाला वर नेऊन दाखवतो पाहिजे तर. आतल्या बैठकीमध्ये त्यांचा तानाजी सावंत हे आमचे उपनेते आहेत, त्यांचा फोटो आहे आणि फोटो भविष्यामध्ये राहणार. बस चला.
खाली खाली बसू या.
चल ना मध्ये किरण.